भिवंडी तालुक्यातील मौजे सोरगाव येथील वनजमीन पट्टे आदिवासी समाजात शेती व भाजीपाला उत्पादनासाठी दिलेले असल्यामुळे आदिवासींच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन चाली तसेच मोठमोठे मच्छी तलाव खोदले आहेत. आदिवासी बांधवास शेती करण्यासाठी दिलेल्या जमिनीवर अलिशान चाली, गाळे, मच्छी तलाव खोदले आहेत. त्यामुळे शेती करण्यापासून आदिवासी बांधव वंचित राहत आहे. परंतु वन अधिकारी, महसूल विभाग अधिकारी यांच्या नजरेआड असे प्रकार या भागात सर्रासपणे घडताना दिसत आहेत. या अनधिकृत बांधकामावर जिल्हाधिकारी कारवाईच्या सूचना देणार का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तरमाले, भिवंडी.
सांगाल काका, ही जागा कोणाची आहे?
विष्णू सावरणे. विष्णू सीताराम सावरणे.
ही घरं कोणी बनवली?
ज्यांना जागा दिली त्यांनी.
जागा विकली का त्यांनी?
हा, विकली.
जागा आदिवासी आहे काय?
आदिवासी नावं झाली नाही, पण त्या ते रूम बांधायला घेतले.
पण असं बांधू शकतात का?
हा, बांधू शकतात. गव्हर्नमेंटचे जर परवानगी नसली तर बांधू शकतात ना ते. चोरून बांधतात ना.
चोरून बांधतात ना?
हा, चोरून बांधतात.
कधी बनवलं हे साधारण?
जून महिन्यापासून.
हां ना, काय नाव आहे त्यांचं?
विष्णू सीताराम सावरणे.
तुमच्या गावातले आहेत काय?
हा, सोरगाव.
ठीक आहे.